आई तुझ्या गालावर बघ पप्पी घेतली वाटतं.
हो.
ओ, लय चेहऱ्यावर खुशी आली का तुझ्या पोरी आल्या तर? काय काय का प्रतिभा?
हो बरोबर. मुली
अहो तुम्ही कुठे आला बाप्पा? बाप्पा बाहेर नका जाऊ जेवायला बाप्पा. नाही नाही पण
ए काय ग माझ्या सुनाची खेचता तुम्ही असे वळणीची खेचता.
बघितलं बोलतात तयार होतो ना म्हणून असं वाटतं का भांडे नाही घासत. काय बोलायचं आता याला?
नमस्कार मित्रांनो, मी Strongsanjog. कशा आहात तुम्ही? तर मित्रांनो पूर्ण आरडाओरड, पोरांचा किलबिलाट, फुल Masti चालू आहे. बेटा काय करतो तू? अरे बच्ची, अरे बच्ची नाही, अरे बच्ची नाही, अरे बेटा, अरे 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 नाही बेटा बच्ची. बाई. तर या अशा सगळ्या Masti. हा बेटा आतापासून यांची Masti एवढी चालू आहे, बघू शकता तुम्ही. अजून पूर्ण पाहुणे घरी यायचे. पप्पांची इथे हुलाहुल, एवढा मोठा हॉल आहे तो खाली आहे, पण सगळं किचन मध्ये सगळे सगळ्यांचा एकदम जमा झालेले आहेत. काय करताय काय तुम्ही लोक? होय मॅडम लोकांनो, हा
कोंबडी वडे, कोंबडी वडे, Gataari स्पेशल कोंबडी वडे.
Gataari स्पेशल. वा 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 वा,
आणि मोठी पोरगी आले बघा.
पक्की मोठी पोरगी आलेली आहे आमची, सगळ्यात मोठी मोठी बहीण, मोठी ती मोठी
खरी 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 खरी
मोठी ती आणि ही बघा, ही खरी, ही खरी आहे हो, ही बघ, ही खरी, इथे बघ, इथे बघ, इथे बघ, खरी हो. हा.
अरे त्यामध्ये वडा तोडून दिला.
आणि इथे वडे बनवायचे कोण आहे आता? ह्या दोघांना यांची कमी होती तर अजून दुसरे आलेत. या, येऊ देत. या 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 बाई, कोण दिसायच नाही. हा आले, या कुठे? अ, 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 अरे पाडशील. ओ हो हो हो, विरल भाई कुठे गेलेत?
किती आली काय?
आईच्या गावात.
हे माहिती आहे का घर? त्यांचा तिकडे स्पेशल प्रोग्राम चालू आहे.
आज Gataari निमित्त सगळ्या लेडीज आलेल्या आहेत आणि त्यांच्या हसबंड जे आहेत, म्हणजे जब मिल बैठेंगे तीर या तीन यार मैं तुम और, म्हणजे ती ऍडव्हर्टाईज आहे.
तिन्ही बहिणीचे मिस्टर.
आणि इथे आलेले सगळ्या किती किती कार्यक्रम चालू आहे, पूर्ण हसण्याचा एकदम. काय बोलताय, कसे आहे टीटी मॅडम, कसे आहेत, कसे आहेत? हा Gataari बिटारी करायला एकदम कडक मध्ये एकदम. आ, काय काय नाही मागत आहे. अरे पण आई मी काय बोलतोय, हे वडे बन तू तूच सगळे बनवले, हे लोक फक्त शो शायनिंग मारायला उभे आहेत का इथे? खरं सांग, खरं सांग.
काय नाही रे आता मदत करणार.
केले.
बोले आई जा बसतो आम्ही आहे.
अगं काय मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे आईने रेसिपी बनवले, कोंबडी वडे वगैरे सगळे बनवलेले आहेत. आणि मी रेसिपी खाल्ली, म्हणजे रेसिपी जी आईने बनवली ती टेस्ट केली होती, सगळं आईने बनवले, फक्त हे हुलाहुल करायला आत्ता आलेत. किती वाजले रे?
पावणे नऊ वाजलेले आहेत, पावणे नऊ आहे बघा, पावणे नऊ. आणि आईने का आता आईने कानामध्ये हिच्या सांगितलंय, बोल आम्ही काम करून आले.
रे आम्ही कामातून सुटून
वा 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 वा.
कामातून सुटून आलो आम्ही.
हा, बस बस बस.
मित्रांनो पावणे नऊ वाजलेत. एखादे सकाळपासून येतात पण नाही, हे लोक डायरेक्ट रात्री आलेले आहेत इथे प्रोग्राम बनवायला. आणि इथे आईने सगळं कार्यक्रम करून ठेवलेला आहे बघा, सगळं बनवून ठेवले. वजरी आहे, चिकनचं कालवण आहे, परत राईस आहे, कोंबडीवर आहे, जिरा राईस आहे. आणि इथे हे लोक फक्त चमचा ढवळायला ते पिठाला.
हो.
आईकडे आले तर आराम करायला येतात पोरी.
ओ हो हो, बिचारी प्रतिभा किती काम करतेस ग.
नाही
ए काय नाही
हो, आईने केले. म्हणजे सध्या त्यांच्या सासू आलेल्या, आता सध्या कामाला गेले.
आ, अच्छा
खरं तर मी माझ्या सासूबाईंना बोलली, आई मला टाइम मिळणार नाही तर तुम्ही जावा, बिचारे प्रतिभाला हेल्प करा. आई पण थकते. मला प्रतिभा बोलली, ताई तुम्ही आरामात काम करून या.
उलट मी बोलले साडी घालून या डान्स कर.
नाही नाही मला बोललेली साडी नसेल ना आपण व्हिडिओ करूया.
हा.
आणि स्वतः बघा कसे अवतार त्यांनी मला.
तर मित्रांनो पूर्ण हॉल खाली आहे, पण इकडे सगळेजण किचन मध्ये. अरे बाबा भेटणार आहे आपण, जेवणार आहे थोड्या वेळाने, कशाला घाई करताय तुम्ही यार, कशाला घाई करताय, जेवणार आहे आपण.
पोरींची स्माईल बघा किती आईच्या घरी आले तर.
मग काय बोलते प्रतिभा,
कोंबडी वडे रेडी झाले, सगळ्यांनी बनवले.
कोण बनवतंय, कोण बनवतंय?
एक जाडा एक बार.
सगळ्यांनी बनवले म्हणजे सगळ्यांचे हात लागले त्या कोंबडी वडे.
ही बघ ही बघ ही बघ ही बघ ही बघ, नुसती नावाला नुसती ते पीठ अशी नुसते बोट हे करते काय.
ए तू जा रे, जा. ए तू बघायला आला ते बघ, एवढे वडे तुम्हीच केले, सगळ्यांनाच कोणाला नको बोलू.
राहू दे चल. आणि ह्याच्यात काय, ह्याच्यात काय, हे बघ, हे एवढ्या आईने बनवून ठेवलेत. हा
आणि प्रतिभा नुसती गरम करते बाई, गरम तर करते.
दोघींनी कल्टी मारली तिकडे, बघ दोघींनी कल्टी मारली तिकडे.
हा बघ बघ,
हा हा वा वा, घरात पण एवढं काम करत नसेल ना संध्या तू?
प्रत्येक काम खूप करते रे काम.
हम्म, मग काय बोलते Gataari स्पेशल काय काय वाटतंय तुला, कसं आहे
बोला.
मला प्रतिभानी कालच मला बोललेली की ताई आमच्याकडे Gataari आहे, तुम्ही या गटारीला. मी बोलली प्रतिभा सॉरी मला टाइम मिळणार नाही. तर ती बोलली नाही तुमचं काम आरामात करू नये म्हणून माझ्या मी सासूबाईंना उडे केलं, कारण प्रतिभा थोडीशी हेल्प व्हावी म्हणून बस.
प्रतिभा? हे खरं आहे का ते ढाचे देते, खरं सांग.
बरोबर.
दाची बिची काय नाही, तू
हा, तू तर बरोबरच बोलणार ना भाई.
अहो सांगितलेलं ना काल.
तू गप रे, तू नुसती
हा वा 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 वा.
अहो आता
लावायची कामं करू नको जा कर.
अगं तुमची Gataari Gataari करता प्रतिभा माझी अर्धी झाली हे बघ पूर्ण. हा तुमचे Gataari.
अरे म्हणून आम्ही येतो तिला मदत करायला, असं तर नाही आम्ही ऐकतो येत.
हो, पण आम्ही मेकअप नाही केला तरी चालेल, पण मेकअप इको करून आले ना कोंबडी वडे करायला.
हम्म
बरोबर बरोबर बरोबर.
बरोबर. ती प्रतिभा माझी नुसती अर्धी झाली हो यांची कामं करून करून. काय काय
ए काय अर्जी झाले गप.
अरे आई हे काय, आई तुझ्या गालावर बघ पप्पी घेतली वाटतं.
कोणी?
हो कोण घ्यायचा पप्पी?
अगं आता ते टीटी आले ना, त्यांनी पप्पी नाही घेतली तुझी. अगं काय तेच बोल, हा काय सीन झाला नवीन. हा काय करतो बेटा? हा आवाज कुठे गेला बेटा तुझा?
आपल्या घरी कोण आलंय?
हा कोणी दिला?
दीदीने.
कोणी दीदीने दिला? तू thank you बोलला? बोल thank you. Okay thank you बोललेला आहे दीदीला एकदम कडक मध्ये.
आपल्या घरी कोण आला? ही कोण आहे? ही कोण आहे?
आतू.
ही पण आत्तू आहे बेटा, दीदी ती आहे तिथे.
ही पण आत्तू आहे. हा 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 आत्तू आहे.
तर तिथे तुम्ही आत्तू आत्तू करत बसा जरा, मला किचन मध्ये जाऊन येऊ दे जरा, यांचं काय चाललंय बघूया. संध्या आहे ना खरंच नुसतं क्रेडिट घ्यायला आले क्रेडिट.
ए तू गप रे यार. आई बघ किती खोटं बोलतो आई.
अगं मोजून दहा वरे बनवशील तू त्याच्यामध्ये टाकून.
पण केले ना आई, माझी सासू तर होती ना मेन हेल्प करायला, अजून का पाहिजे सांग जरा.
हा
एकच भाव आहे, घेऊन दे माझ्या.
प्रतिभा लय हसते वा, काय बात आहे.
मग बरोबर आहे, आई बोलली ते बरोबर ना.
हा
तर नंदा आले तर खुशच होणार ना. काय ग प्रतिभा?
हा बरोबर माया आणि उपाशी निसगो बाई आहे, मला माहिती आहे.
वडा जाईल मग आठवण आता.
काय का
ए आरू तू कॅडबरी खाऊ नको, दात दाखव बेटा, दात दाखव. Good boy, good girl, good girl.
ऐक ना, हिला कोणी कशाला दिली? तिथे मला दात बघायचं म्हणून चॉकलेट द्यायचं.
हा बरोबर आहे, तिला तरी काय माहिती जे दात हे झालेत.
बाबू तू नंतर खा.
दाखव आरू काय आलं तुझ्या दाताला. ए बेटा तुझे दात दाखव, दाखव.
ए, तू दाताला
ई कर ई कर ई आ आ.
माझ्या दाख- मला सांगू नको पुन्हा. किती कालच दात काढले तुम्ही.
मला काय माहिती आता, हिला पण माहिती नाही ना.
तर मित्रांनो अशी गंमत चालू आहे इथे आणि गणपतीचा सण आपल्या घरी आहे.
का बघ, कालच
असेच खूप सारे पाहुणे, मित्रमंडळी, आपले नातेवाईक येणार आहेत. अशीच प्रतिभाची धावपळ, आईची धावपळ उडणार आहे पाहुण्यांचा करता करता सगळ्या गोष्टी.
राहील ना तुझं चॉकलेट.
कारण की आपल्या घरात जे पण येतात तर आपल्याला आनंद असतो त्या गोष्टीचा. एक एकमेकांना भेटण्याची संधी असते ही, जेव्हा आपण घरी कोणाला जेवायला बोलवतो तेव्हा. आणि तू तरी काय इकडून तिकडून फिरते हो, एका जागेवर उभी राहा लेकी.
मला बाबा मा- माणसं आली का मला लय तंग करतात.
प्रतिभाला जरा तयार व्हायला पाठव जरा, मला व्हिडिओ काढायचे.
अगं जाईल आता, झालं आता.
हा चल जा.
अगं प्रतिभाला तयार व्हायला पाठवलं तर तुमचं जेवणाचं कोण बघणार?
ए, या ना टिटी या. त्याला काय असं वाटतं काय त्याचीच सारखी करते, आपण काय मदत नाही करत त्याला असं वाटतं बघ.
आता तुम्ही हिरोईन बनून आलाय, मेकअप बिकअप.
बघ
माझी प्रतिभाने कुठे मेकअप केलाय बघ, किती साधी आहे.
हा मग आम्ही पाठवतो ना तिला, जा ना जा कर.
जा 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 तू प्रतिभा.
आता काय होईल प्रतिभा, तू दोन तीन यांना देशील वरे करायला, सगळं नाव
अरे काय आहे?
ए ए ऐक आता ऐक, प्रतिभा आता फक्त तयार होऊन बसणार आहे, जेवणात भांडे आम्हीच घासणार आहे, लादी
त्यांचं, सगळं नाव त्यांचं होईल. नाही नाही नको, सगळं कर काम तू.
हा चालेल.
आम्हीच पुसणार आहे. काय बोलतो प्रतिभा?
हो, भांडी घासले तर व्हिडिओ आला पाहिजे.
हा.
अगं घासू घासू.
हा घासणार घासणार.
ए हिला काय वाटतं आपण तयार होतो, आपण भांडी घासू शकत नाही बघ, हिला असं
आम्ही
हो, तसं नाही.
वाटतं.
आम्ही तयार होतो, आम्ही कामाचे करायचे.
काम करतो. बरोबर.
नाही नाही पण
ए काय ग माझ्या सुनाची खेचता तुम्ही, अशी वहिनीची खेचता.
बघितलं, बोलतात तयार होतो ना म्हणून असं वाटतं की भांडी नाही घासत. काय बोलायचं आता यार.
बघ आता काय बोलतो प्रतिभाला बघ आता.
बघितलं, प्रतिभाला राग आला. प्रतिभा काय बोलतेस तू, तुला काय वाटतंय?
हा, आता मी तयार होऊन येते.
तिला तयार व्हायला भेटलं नाही ना म्हणून तिला राग आलाय.
नाही नाही, मी मीच बोलली ना तुम्हाला साडी बिडी घालून या.
राग नाही, राग नाही. अरे
नंतर इथे जेवण बनवायलाच टाइम झाला.
तुम्ही बसा तिथं, मी तुम्हाला चाय देते आणि पराठे बनवलेत ते पराठे खावा. तू कामात ना तशी झाली असेल ना आता.
नाही बाई, घरी जाऊन आले.
काय आई तू पण खरंच. तर मित्रांनो इथे यांच्या गप्पा गोष्टी चालू आहे.
तिकडे पण जायचं.
बाथरूमचा दरवाजा खुललाय, बाथरूम मध्ये कोण गेलाय? वेदांत गेला होता. ओके. आणि इथे सगळ्यात पहिला पप्पांना जेवण वाढायच्या पाठी आई, कारण पप्पा भडकलेले आहेत थोडेसे. पप्पा बोलतायत तुम्ही तुमच्या गप्पा गोष्टी नंतर करा, पहिला मला जेवायला वाढा.
वेदांत, ही कोण आहे?
काय रे बेटा?
त्याला फक्त संध्या तू माहितीये. तो
आता ही पण माहिती आहे, ही पण माहिती आहे.
हे बघ बेटा, तीन आत्तू आहे ना तुला.
आई काका किती आतू?
आता आता इथे किती आत्तू आहे बेटा?
Three
Three. One two three बोल. हा, आणि टू दिदी, ही वन दिदी इथे आणि ही दुसरी दिदी इथे आहे, ठीक आहे ना?
आणि टू दीदी, ही बाई दीदी. हा, ही कोण आहे? तिचं नाव काय? शिल्पा तू,
हे घ्या बाबा, इथे बसा बाबा.
ही पहिली दिदी, ही दुसरी दिदी.
दीदी आतू.
हो नाना, जेवायला या.
आणि माझं नाव काय? माझं नाव काय बेटा?
आणि इथे पप्पा या विराजमान.
बसा.
पप्पांना हात धुवायला ते हे आण ना, वाटी आण ना. ए प्रतिभा, पप्पांना हात धुवायला ती वाटी आण आणि त्याच्यात पाणी आण जरा हात धुवायला. अहो तुम्ही कुठे आला पप्पा? पप्पा बाहेर नका जाऊ जेवायला. पप्पा एवढा मोठा घर आहे, अहो तिथे बसा. बापरे काय परंपरा आहे, वा. शेवटी जमिनीवर बसले पप्पा. काय पप्पा? नाही पप्पा नाही, चटई बिटई हातरायची ना खाली. काय पप्पा? पाठ आपल्या गणपती बाप्पाला दिलाय तिकडे. तर मित्रांनो चला, अजून तीन भाऊजी यायचे बाकी आहेत, तर त्यांची आम्ही वाट बघतोय कधी त्यांचा प्रोग्राम संपेल. म्हणजे नऊ वाजता चालू होणार आहे प्रोग्राम.
कसला प्रोग्राम?
टीव्हीवरचा रे, टीव्हीवरचा प्रोग्राम.
अच्छा, ओके.
तो प्रोग्राम कधी संपेल काय माहित नाही. जेव्हा तो प्रोग्राम संपेल तेव्हा इथे प्रोग्राम जेवणाचा चालू होईल. सगळं वाट बघताय तिथे बसलेले आहेत. आणि इथे आईची धावपळ चालू आहे, चहा द्यायची. काय
हो, पोरींना चहा देते ना.
लय चेहऱ्यावर खुशी आली का तुझ्या? पोरी आल्या तर काय काय का प्रतिभा,
हो बरोबर, मुली आल्यावर आनंदच होतो आईला.
तू कधी जाणार आहेस? म्हणजे मला आनंद होईल.
मी चाललेली शुक्रवारी, आई बोलते मी चालली गावाला गुरुवारी. बोला, बघितलं, मी अगोदरच
काय का आई आता काय?
गावाला जाते, काय करू?
बोलले.
ठीक आहे चल बघू, आई गावाला जायचं ना आईला. तर मित्रांनो चला, घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची. जय हिंद, जय महाराष्ट्र.